हतगड गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार इच्छुक. संदर्भात मुख्य संपादक बापू देवरे, कार्यकारी संपादक अनिल पवार यांनी लोकशाही 18 न्यूजवर साधलेली ही स्पेशल मुलाखत. यासारख्या नवनवीन राजकीय घडामोडी पाहत रहा फक्त आपल्या हक्काच्या लोकशाही 18 न्यूजवर.
स्थलांतराचा मुद्दा असेल किंवा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात भाताची शेती होते. आगामी पंचवार्षिक 5 वर्षाच्या निवडणुकी या पुढच्या टप्प्यामध्ये आपलं असं काही नियोजन आहे का? शेतकऱ्यांसाठी काही वेगळी भूमिका आपण घेणार आहेत का? रोजगार निर्मितीसाठी आपण काही पुढाकार घेणार आहेत का?
तालुक्यामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये जे काही सिमेंटी बंधारे झाले, मातीचे बंधारे झाले, त्याच्यातून आमचे पूर्वी लोक भात पिकच घ्यायचे. आता बरेचसे लोक हे उन्हाळी शेतीसुद्धा पिकवायला लागले. कांदा असेल, गहू असेल, मका असेल, इतर जे वरती घाट माता पाहिला तर स्ट्रॉबेरीसारखे जे पिकं घेतात. तर आता कुठेतरी बदल व्हायला लागला. कुठं लोकांना अपेक्षा राहील की जर पाण्याचा स्रोत जर उपलब्ध झाला तर 100% आमच्या तालुक्याचे जे बाहेर इतर शेजारच्या तालुक्यांमध्ये किंवा गुजरात मध्ये जे स्थलांतर होतं ते पाणी उपलब्ध झालं तर 100% स्थलांतर थांबेल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.
आपण जर 25 वर्ष मागे गेलो तर 25 वर्षाची जी काही भूमिका होती, जी काही अवस्था होती, अतिशय दयनीय होती. भात शिवाय दुसरा पर्याय इथल्या ज्या स्थानिक शेतकरी आहे यांना नव्हता. मात्र आता घाटमाता असेल, आपण बोललात त्याप्रमाणे स्ट्रॉबेरी पिकायला लागली, मला वाटतं शिमला मिरची देखील या भागात थोडी थोडी आता व्हायला लागली.
हो.
या दृष्टिकोनातून अजूनही काही आपल्या डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे का?
इथं पूर्वीचे जे माजी आमदार होते त्यांनी विकास हा विषय त्यांच्याकडे नव्हता. फक्त मोर्चे, आंदोलन, पक्ष बांधणी, संघटन, बस. याच्याकडे दुसरा जो लोकांमध्ये जो विकास करायला पाहिजे होता, लोकांच्या हाताला जो काम दिला पाहिजे होता, त्या बाबतीत त्यांनी दुर्लक्ष केलं. आज कुठंतरी चांगली कामं झाली, बरीचशी कामं बाकी आहेत, आम्ही नाही म्हणणार नाही 100% कामं झाली तसं पण नाही. 100% पाणी उपलब्ध झाला किंवा इतर जर कामं झाली तर लोकांना इथल्या इथं रोजगार मिळेल.
हा दादा, पाणंद रस्त्यासाठी आपली काय भूमिका आहे? शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी रस्त्याअभावी समस्यांना सामना करावा लागतो. बऱ्याचशा ठिकाणी जागा आहे देखील, परंतु रस्ता नाही आणि रस्त्याशिवाय शेतीला असेल किंवा मालाला किंमत नाही. काय आपण वेगळं काय भूमिका आपण या संदर्भात घेणार आहेत का?
नक्कीच तालुक्यामध्ये जे काही शेतकरी आत्ता कुठंतरी शेती चांगल्या पद्धतीने पिकवायला लागले. इथं अडचण येते रस्त्याच्या बाबतीत, जी अडचण येते तर आम्ही अनेक हेड आहेत, T6 असेल किंवा हे पानदमधून किंवा इतर ज्या अडचणी आहेत त्या आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतीचा उत्पन्न वाढावा म्हणून जर शेत पांदन रस्ते हे आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात करू. दोन गावांना जोडणारे रस्ते असतील त्याच्यात बऱ्यापैकी शेतकरी वर होतील, दोन गावांना जोडणारा तो देखील फायदा होईल. त्याच्यानंतर शेतात जाणारा जो रस्ता आहे तो शेतकऱ्यांसाठी 100% आम्ही प्रयत्नशील राहू की शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल, शेतीचं टमाटे असेल, घेवडा असेल, वांगे असेल, कांदे असतील, स्ट्रॉबेरी असेल, यासारखी जी कसे शेतकऱ्यांना पिकं घेता येतील आणि कसे म्हणजे रस्ते झाले तर त्यासाठी चांगलं कसे रस्ते करता येतील याच्या बाबतीत आम्ही 100% प्रयत्न करू.
पाणंद रस्त्यासाठी सरकारनेच पुढाकार घेतला आहे. थेट सरकारच म्हणत आहे की पाणंद रस्ते हे चांगले झाले पाहिजे, त्यासाठी सरकार पुढाकार घेत आहे. मात्र आपण आपल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना योग्य ती मदत करणार का, शेतकऱ्यांना तो दिलासा देणार?
ह्या बाबतीत मागच्या ग्रामसभेमध्येच अनेक ठिकाणी जे काही शासकीय यंत्रणा आहे त्यांच्यामार्फत ग्रामसभेवर विचारणा झाली कुठं कुठं रस्त्यांची अडचण आहे. त्या बाबतीत अनेक ठिकाणी सहमतीपत्र ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची जी काही अडचण होती, जी काही थोडं किरकोळ शेतकऱ्यांमध्ये जे मतभेद होते, त्यासाठी आम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या शेतकऱ्यांना दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना समजावून सांगून अनेक ठिकाणी रस्ते खुले करण्याचं काम केलं. शासन ज्या ह्या बाबतीत रस्त्यांना जर निधी देईल तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि लोकांना कसं रस्ते उपलब्ध होतील त्या बाबतीत नक्कीच प्रयत्न.
हा दादा, शासनाने जे वन प्लॉट दिलेले आहे त्याचा उपयोग असेल आपण कशा पद्धतीने करणार आहात, आपली कशी त्याबाबतची भूमिका असणार?
शासनामार्फत जे फॉरेस्ट प्लॉट इथल्या सुरगाणा तालुक्यातल्या बऱ्याचशा लोकांना मिळाले, त्याच्या बाबतीत आमचं एकच राहील की त्या लोकांचं ते फॉरेस्ट प्लॉट आहे तिथं ते लेवलिंग कसं होईल, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध कसं करून देता येईल, तिथं सोलर पंप असेल किंवा लाईटची सुविधा असेल आणि त्याच्यातून कसं उन्हाळी पीक घेता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. जिल्हा परिषद मार्फत ज्या काही योजना राहतील त्या आम्ही शेतकऱ्यांमार्फत 100% पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट वनजमिनी ज्या आहेत, अजूनही काही अनेक शेतकरी आहेत की त्यांच्या नावावर त्या वनजमिनी झाल्या नाहीत, आपण त्याच्यासाठी आपला लढा कसा असणार आहे, शेतकऱ्यांना आपण त्या संदर्भात दिलासा देणार?
तालुक्यात अनेक लोक फॉरेस्ट प्लॉटापासून वंचित आहेत. त्या बाबतीत आमची भूमिका, आमची कार्यकर्त्यांमार्फत जे लोकांचे जे काही वन दावे आहेत त्याच्यात काही जे पुरावे आहेत ते काही लोकांकडे नसल्यामुळं त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील करू आणि येणाऱ्या काळात जो जो ज्यांनी ज्यांनी फॉरेस्ट प्लॉटासाठी अर्ज केला आहे त्याला 100% कसं मिळेल त्याच्यासाठी आमचे प्रयत्न राहील.
हा दादा, काय सांगाल, हतगड गटासह परिसरात आपलं नाव इच्छुक उमेदवाराच्या यादीत चर्चेलं जात आहे. अनेक ठिकाणी आम्ही देखील गेलो, आम्हाला देखील असं ऐकायला मिळालं की ह्या गटासाठी राजू पवार हे एकमेव नाव इच्छुक आहे, परंतु पक्षाने जर ऐनवेळी आपली उमेदवार नाकारली तर आपली नेमकी भूमिका कशी असणार आहे? आपण बंडखोरी करणार का, का वेगळी काही भूमिका घेणार?
तुम्ही पाहिलं की आता तुमच्यासमोर किती लोक आले, लोकांचं जे बोलणं होतं ते एकंदरीत तुम्ही ऐकलं स्वतः, त्याचे साक्षीदार तुम्ही देखील आहे की लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात माझी स्वतःची मागणी, मला देखील माझी अपेक्षासुद्धा नव्हती, परंतु लोकांमध्ये जी काही चर्चा चालू आहे की जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपण तयारी करावी, उमेदवारी करावी, म्हणून मी गेल्या 2-2.5 वर्षापासून मी ह्या हतगड गटासाठी तयारी करतोय. त्याच्यामुळं पक्षाने, मला वाटत नाही पक्ष चुकीचा निर्णय घेईल. कदाचित मी पक्षाला माहीत आहे, पक्षाचा ज्यावेळेस इथं सुरुवाती आमदार नव्हते त्याच्या आधीपासून आम्ही पक्षात कार्यरत आहे. 100% पक्षवाढीसाठी माझे योगदान आहे, त्यामुळे 100% पक्ष माझा विचार करेल आणि येणाऱ्या काळात उमेदवारी ही मलाच देईल.
जनतेच्या मनात तुम्ही घर करून बसलेले आहे, थेट जनतेची नाळ तुमच्याशी जुडलेली आहे आणि असं असताना जनता जनार्दन कितपत आपल्याला कौल देते, काय घडामोडी ठरणार हे पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला समजणार आहे. तत्पूर्वी आपण ह्या गटासाठी नेमकं कशी रचना आतापर्यंत तयार केली आहे?
रचनेचं काही नाही, आमचं दररोजचं काम आहे. लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये उठणं बसणं, लोकांच्या समस्या ऐकून घेणं, त्या सोडवणं. त्याच्यामुळे असं रचनेचं काही हे नाही. जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने आमची आमची रचना राहील. लोक 100% प्रतिसाद देतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच आपण बघत होतो लोकशाही 18 न्यूज आणि आपल्यासोबत जोडले गेले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरगाणा तालुका अध्यक्ष, निकटवर्तीय आमदार नितीन पवार यांचे निकटवर्तीय म्हणून समजले जातात आणि सुरगाण्याचे किंग मेकर देखील त्यांचं नाव आहे. आगामी निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत वेगळा पराक्रम त्यांच्या मार्फत या ठिकाणी त्या निवडणुकीत झाला. भरघोस यश देखील त्या विधानसभेमध्ये यांनी निवडून त्या आमदाराला निवडून आणलं, त्याच्यामध्ये यांचा खारीचा वाटा होता. आणि हे होते राजू पवार. त्यांच्या भूमिका, त्यांचे आगामी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यात. वेळोवेळी जोडले राहा लोकशाही टीम सोबत. आपण अजूनही काही राजकीय घडामोडी या संदर्भात घेत राहू. आगामी निवडणुकीत उमेदवार ठरणार आहेत. उमेदवार ठरल्यानंतर परत आपण राजू पवार यांच्याकडे येणार आहोत.